आपल्या नगरामध्ये कोनगुत्ते ताई खूप वर्षापासून राहतात. आज त्यांना निरोप समारंभ हा कार्यक्रम झाला, त्यांच्यासाठी थोड्याशा ओळी म्हणणार आहे. खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात देश फार, देशात देश भारत देश, भारत देशात राज्य फार, राज्यात राज्य महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात शहरे फार, शहरात शहर परभणी शहरात नगरे फार, नगरात नगर शिवराम नगर, शिवराम नगरात घरेच फार, घरात घर कोनगुत्ते वहिनींचं घर, कोनगुत्ते वहिनीच्या घरात खोल्या फार, खोल्यात खोली देवघराची खोली, देवघराच्या खोलीत अगरबत्तीचा सुवास, कोनगुत्ते वहिनींचा लाभो आपल्याला असाच नेहमी सहवास.
आज ताईंच्या निरोप समारंभानिमित्त आपण इथे जमलेले आहोत. खरं तर ताईंचा आणि माझा सहवास फार छोटासा आहे, परंतु ते अत्यंत गोड नातं आहे, ज्या नात्याला आपण फक्त मैत्री हेच नाव देऊ शकतो. ताईसाठी मी कविता केलेली आहे, ती मी सादर करत आहे. मैत्री. सुंदर नाती आणि नात्यांच्या विविध छटा, बालपणापासून ऐकत आलो विविध कथा. सुंदर नाती आणि नात्यांच्या विविध छटा, बालपणापासून ऐकत आलो विविध कथा. काळ खूप पुढे आला, नको ऐकू गोष्टी. काळ खूप पुढे आला, नको ऐकू गोष्टी. नात्यांच्याही पलीकडे आहेत काही नाती. नात्यांच्याही पलीकडे आहेत काही नाती. मनपटलावर नवीन रंग भरू, प्रेम आणि विश्वासाचे सिंचन करू. नव्या काळातील नव्या नात्यात मैत्रीचे बीज पेरू. नको त्या अपेक्षा आणि ते अपेक्षाभंग. निस्वार्थ मैत्रीच्या सागरात आनंदाचे तरंग. निस्वार्थ मैत्रीच्या सागरात आनंदाचे तरंग. कसेही असोत, कुठेही असोत, मैत्रीचा सुगंध आसमंती दरवळावा. सर्व नात्यात श्रेष्ठ नाते मैत्रीचे जगी डंका व्हावा.
छान, छान, छान.
निरोप. निरोप घेताना तुझा तू अशी आठवावी. निरोप घेताना तुझा तू अशी आठवावी, काळजाच्या कप्प्यातील एक सुंदर ओवी. काळजाच्या कप्प्यातील एक सुंदर ओवी. दाटून येतील श्रावणाच्या सरी, तेथेच असशील मन मंदिरी. दाटून येतील श्रावणाच्या सरी, तेथेच असशील मन मंदिरी. ऐकतोल जेव्हा आई गिरी नंदिनी, तेव्हा उजळतील अनेक आठवणी.
वा वा.
ऐकतोल जेव्हा आई गिरी नंदिनी, तेव्हा उजळतील अनेक आठवणी.
वा वा.
हृदयात रुतलेले तुझे असणे, विरहाचे क्षण वाटतात फसवे. हृदयात रुतलेले तुझे असणे, विरहाचे क्षण वाटतात फसवे.
निरोप घेताना तुझा नकळत कंठ दाटावा, निरोप घेताना तुझा नकळत कंठ दाटावा, निरोप तुझा आभास वाटावा, निरोप तुझा फक्त आभास वाटावा.
वा वा वा, सुंदर सुंदर.